खरं म्हणजे मी काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मी कामाला महत्त्व देतो आणि या राज्यातल्या जनतेला त्यांच्या विकासाला महत्त्व देतो आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्या तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहेत.
लाडकी बहीण योजना तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत. सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय, तेच आहे.
शिंदे साहब, पोर्टफोलियो का बंटवारा हो गया क्या और एक्सपांशन कभी तक होगा? सर, एक्सपांशन कभी तक होगा?
एडवर्टाइजमेंट आई थी सुबह, उसमें हर नेता का फोटो है, हर महापुरुष का फोटो है, पर बाळासाहेब ठाकरे का फोटो नहीं है. संजय राउत ने ये ट्वीट भी किया.
बाला साहब ठाकरे जी हमारे दिल में है, हमारे दिल में है.
सर, शिंदे साहब, शिंदे साहब, शिंदे साहब, अभी एक्सपांशन कभी होगा? शिंदे साहब.
कमी आहे, तर त्याच्यासाठी विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही पुन्हा एकदा मनाचा मोठेपणा
विरोधी पक्षाने आता रडगाणं बंद करावं आणि त्यांनी विकासाचं गाणं लावावं, डेव्हलपमेंटला साथ द्यावी.
शिंदे साहब, विभागों का बंटवारा कब तक हो जाएगा?
अरे भाई, सब आपको बताया जाएगा, क्यों चिंता करते हो?
सर, क्या स्क्रूटिनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटिनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि एक है.
एक व्हिडिओ एक व्हिडिओ आहे.
हाँ?
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून काही याच्यावर?
नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे अ, खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय आता बिता नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा. त्यामुळे
मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार? तुमच्या सोबतही तुमचे इतर अनेक
अरे हो ना, तुम्ही तुम्हाला का काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे?
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
श्रीकांत शिंदे श्रीकांत शिंदे अ, या शपथविधीच्या वेळी अ, गैरहजर
अरे, श्रीकांत शिंदे समोर होते बाबा, श्रीकांत शिंदे होते ना.
वहिनी आणखी समोरच होते.
समोर होते.
खाली बसले होते.
श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावता? त्याला त्याचा काय संबंध नाही. उपमुख्यमंत्री, त्याचा काय संबंध नाही तर मंत्री. अरे, तो त्यांनी सांगितलं बाबा, मी कुठं कुठं ह्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये. तर तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा. श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे. आता ते अ, विरोधी पक्ष अडीच वर्ष एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदे करत होते.
आता
अरे बाबा, तुम्ही आता कशाला चिंता करताय? सगळं तुम्हाला कळेल, सगळं कळेल तुम्हाला. आम्हाला पदापेक्षा या राज्यातल्या जनतेला काय देणार आहोत याला आम्हाला महत्व द्यायचं.
सर, एक आखिरी सवाल. सर, आज आपकी आंखें नम दिखी हमें, आप कहीं ना कहीं जब स्टेज पे थे, आपकी आंखें नम थी। क्या फीलिंग है आज?
एवढ्या लांबून कुठे दिसलं तुम्हाला काय?
अभी आ, अभी आपको अभी मैं क्या करना चाहिए?
मोदीजींनी काय सांगितलं? मोदीजींनी काय सांगितलं?
मोदी जी ने
साहब, मोदी मोदी जी के साथ क्या बातचीत हुई? आप मोदी जी बहुत हंसने लगे थे, आपकी आपकी कुछ बात हुई तब?
सब बात कैसे बताऊं मैं?
तुमच्या शब्दाला होतं तिकडे.
तर आपण पाहिलेलं असेल, स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यांची जी पत्रकार परिषद होती त्याच्यामध्ये बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे, पत्रकारांनी प्रश्न विचारलेला होता त्यांना की लाडकी बहीण योजना जी आहे लोकप्रिय झालेली आहे, त्याच्यासाठी तुम्ही एकवीसशे रुपये त्यांचे देखील पैसे जे आहेत लाभ वाढवलेला आहे, तर डिसेंबर महिन्याचे पैसे कधी भेटतील असा त्यांनी प्रश्न विचारलेला होता. तर तुम्ही जी प्रतीक्षा करताय डिसेंबर महिन्याचे पैसे कधी येणार त्याच्याबद्दल आपल्याला या ठिकाणी माहिती भेटलेली आहे. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला बोलताना लाईव्हमध्ये पत्रकार परिषदेमधली माहिती तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलेली देखील असेल, त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे की आमची थोड्याच वेळापूर्वी कॅबिनेट या ठिकाणी झाली, कॅबिनेटमध्ये स्वतः या ठिकाणी अधिकाऱ्यांना जे आदेश आहेत देण्यात आलेले आहेत की तात्काळ या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा ह्या महिन्याचा म्हणजे डिसेंबरचा हप्ता जो आहे लाडक्या बहिणींच्या हातामध्ये द्या, म्हणजेच तुम्हाला डी बी टीद्वारे खात्यामध्ये पैसे ट्रान्सफर केले जाणार आहेत डिसेंबर महिन्याचे. तात्काळ तसे आदेश आम्ही कॅबिनेटमध्ये दिलेले आहेत असं स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे. अधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत अशी माहिती या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर ही तुमच्यासाठी खुशखबर असणार आहे. लवकरच आता लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता जो आहे या ठिकाणी तुम्हाला जमा होणार आहे, जो की या ठिकाणी पंधराशे रुपयाचा असू शकतो किंवा एकवीसशे रुपयाचा देखील असू शकतो. याच्याबद्दल अजून निर्णय झालेला नाही की पंधराशे रुपये द्यायचे की एकवीसशे रुपये, परंतु शंभर टक्के तुमचा दोन्हीपैकी एक कुठला तरी हप्ता जो आहे पंधराशे किंवा एकवीसशे रुपयाचा याच महिन्यामध्ये लवकरच आता जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर ही जी गुड न्यूज आहे तुम्हाला सर्वात अगोदर दिले, त्यासाठी या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा आता पुढे जी अपडेट आलेली आहे ती देखील जी मुख्यमंत्र्यांनी अपडेट दिलेली ती देखील आपण पाहणार आहोत. त्यांनी देखील सांगितलं आहे की लाडकी बहीण योजना आम्ही सुरूच ठेवणार आहोत, एकवीसशे रुपये देणार आहोत, निकाशाबाहेर जे असतील त्यांचा पुनर्विचार देखील करणार आहोत. तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी ही देखील अपडेट दिलेली आहे. त्यांनी म्हटलेलं आहे की या ठिकाणी लाडकी बहीण योजना आम्ही पुढे चालूच ठेवणार आहोत, परंतु ज्या महिला खरंच पात्र असणार आहेत तर ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत त्यांच्या अर्जाचा या ठिकाणी पुनर्विचार पुन्हा एकदा केला जाणार आहे. त्याच्यामध्ये जर सरसकट आम्ही कुणालाही योजनेतून बाहेर काढणार नाही, परंतु जे अपात्र असतील खरंच त्यांचं नाव या ठिकाणी कमी केलं जाणार आहे, परंतु सरसकट तशा पद्धतीने कमी केलं जाणार नाही. म्हणजे तुमची योजना चालूच राहणार आहे, पैसे तुम्हाला जे असणार आहेत तुमचे सहाशे रुपयांनी वाढवलेले ते देखील तुम्हाला भेटणार आहेत आणि जो डिसेंबरचा हप्ता आहे तो देखील तुम्हाला लवकरच खात्यामध्ये यायला सुरुवात होईल. स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी त्याबद्दल पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती जी आहे ती दिलेली आहे. तर बघा, आता सत्ता स्थापनेनंतर लाडकी बहिणीवर काही निर्णय होतो का याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष होतं. त्याच्यामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत, ही योजना पुढे चालूच राहील. त्याचसोबत महत्त्वाचं म्हणजे अर्जाची पुनर् तपासणी जी आहे ती केली जाणार आहे, ज्याच्यामध्ये जर काही या ठिकाणी अपात्रता आढळली तर तशा लाडक्या बहिणींची नावं देखील वगळली जाऊ शकतात, परंतु सरसकट सर्वांची नावे वगळली जाणार नाहीत. जसं की बघा, लाडकी बहीण योजनेची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती तुम्ही जर बघितलं तर आता संजय गांधी निराधार योजना जी आहे, जी की शासनाची योजना आहे, ज्याच्यामध्ये पंधराशे रुपयापेक्षा जास्त लाभ तुम्ही घेत असाल कुठल्याही शासकीय योजनेचा तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येत नाही, कारण की ते अपात्रतेचं कारण आहे. लाडकी बहीण योजनेचा नियम असा आहे की लाडकी बहीण योजनेचा तुम्हाला लाभ घ्यायचा आहे तर इतर कुठल्याही शासकीय योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकत नाही, ज्यामध्ये पंधराशे रुपये किंवा पंधराशे रुपयेपेक्षा जास्त वरच्या अशा योजनेचा कुठलाही लाभ तुम्हाला घेता येत नाही, मग तुम्ही अपात्र ठरतात. तर वेबसाईटवरती देखील ते अपडेट झाले बघा, संजय गांधी निराधार योजना असं तुमच्या फॉर्म अप्रूव्ह जो तुमचं लिहिलं आहे त्याच्या पुढे तुम्हाला या ठिकाणी एस किंवा नोचं ऑप्शन आले बघा. ज्यांचं ज्यांचं एस लिहून आलेलं आहे त्या संजय गांधी निराधार योजनेच्या नावाखाली ते ते या ठिकाणी अपात्र होऊ शकतात, कारण की ते तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेताय. ज्यांचं ज्यांचं नो लिहून आलंय त्यांना कुठलंही टेन्शन नाही. वेबसाईटवरती आता तुम्हाला आतापर्यंत किती पैसे पाठवले, काही जणांना सात हजार पाचशे रुपये दिसत असतील, काही जणांना चार हजार पाचशे रुपये दिसत असतील, काही जणांनी उशिरा फॉर्म भरले त्यांना काही जणांना पंधराशे, कुणाला तीन हजार दिसत असतील, असं देखील अपडेट झालेलं आहे. आणि आता सरकार स्थापन झालेलं आहे, त्यामुळे झटपट तुमचे सर्व लाडकी बहीण योजनेचे निर्णय घेतले जाणार आहेत. स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की कॅबिनेटचा आत्ताच निर्णय आम्ही घेतला, त्याच्यामध्ये सर्व अधिकाऱ्यांना आदेश देखील दिले आहेत की डिसेंबर महिन्याचा तुमचा जो हप्ता आहे तात्काळ या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या हातामध्ये देण्यात यावा. तर ही खूप मोठी अपडेट तुमच्या सर्वांसाठी होती. फक्त आता या ठिकाणी पुनर्तपासणी जी आहे ती कशी होणार, कशा पद्धतीने केली जाणार, त्याच्याबद्दल त्यांनी देखील सांगितलं की पूर्णच अर्जांची पुनर्तपासणी होणार नाही. ज्या अर्जाबद्दल काही कंप्लेंट आलेली आहेत किंवा तसे निदर्शनास आलेलं आहे अशा अर्ज जी आहे त्याची तपासणी केली जाणार आहे. म्हणजे सरसकट तपासणी होणार नाही. ज्या खऱ्या या ठिकाणी लाडक्या बहिणी आहेत, ज्यांना याची गरज आहे त्याच लाडक्या बहिणींची नावं ठेवली जाणार आहेत, म्हणजे जे खरे पात्र आहेत असं त्यांनी सांगितलं. जसं की त्यांनी एक उदाहरण देखील दिलेलं होतं, काही याच्या अगोदरचे जे योजना आहेत ज्याच्यामध्ये स्वतःहून जे योजनेचा लाभ घेत आहे त्यांनी स्वतःहून सांगितलं होतं की आम्ही याच्यामध्ये बसत नाही, तर तशांची नावं कमी केलेली होती. तर तशा पद्धतीने सरसकट न का नावं कमी करता फक्त पुनर्तपासणी केली जाणार आहे आणि जे खरंच या ठिकाणी अपात्र आहेत त्यांची नावं कमी करून या ठिकाणी ज्या महिला पात्र असतील त्या योजनेमध्ये पुढं कंटिन्यू चालू राहणार आहेत. तर अजून या ठिकाणी आपल्याला लवकरच याच्याबद्दलची अपडेट भेटणार आहेत. त्याचसोबत बघा, जसं जसं प्रत्येक जिल्ह्यामध्ये अर्जाची छाननी सुरू होणार आहे, जसं की आता या ठिकाणी बघा ही सोलापूर जिल्ह्याची बातमी आलेली आहे, त्यामध्ये पासष्ट हजार अर्जांची छाननी सुरू झालेली आहे त्यांच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये म्हटले त्यांनी की जिल्ह्यातील दहा लाख पंचेचाळीस हजारपर्यंत महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केले होते, त्यांना लाभही मिळाला. त्यानंतर पंधरा ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदत दिली गेली होती. त्या काळातील अर्जाची पडताळणी विधानसभेच्या आचारसंहितेमुळे झाली नव्हती. आता त्या पासष्ट हजार अर्जांची छाननी सुरू आहे. सर्व पात्र महिलांना आगामी काळात योजनेचा लाभ मिळणार आहे. तर बघू शकता या ठिकाणी महिला व बाल कल्याण अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. म्हणजे पुन्हा एकदा अर्ज पडताळणी देखील आता तुमची सुरू झालेली आहे. ज्यांनी ज्यांनी अर्ज केले होते, नव्याने अर्ज केले होते बघा, आणि मध्येच आचारसंहिता लागली होती, त्याच्यामुळे संपूर्ण या ठिकाणी प्रोसेस जी आहे थंडावली होती, थांबलेली होती, ती पुन्हा एकदा चालू झाली. म्हणजे अर्ज प्रक्रिया छाननी सुरू आहे. लवकरच तुमचा डिसेंबरचा हप्ता या ठिकाणी तुम्हाला खात्यामध्ये दिला जाणार आहे. त्याच्याबद्दलच ही प्रक्रिया जी आहे पूर्ण एकदा पुन्हा एकदा चालू झालेली आहे. लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर आता लवकरच तुमचा डिसेंबरचा हप्ता भेटणार आहे. स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी त्याबद्दलची माहिती दिलेली आहे की तात्काळ या ठिकाणी तुमचा हप्ता पुढचा जो आहे लाडक्या बहिणींच्या हातामध्ये द्या, अशा पद्धतीचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच महत्त्वाची माहिती. याच्याबद्दल अजून जे पण अपडेट येईल तुमच्यापर्यंत शेअर केलं जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.